रोज रोज टिफिनला काय बनवायचं हा प्रश्न महिलांना नेहमी पडतो. अशा वेळेस कामात येईल अशी एक कोबी चना डाळीची सुकी भाजी आज आपण बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कोबीची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला कढईमध्ये तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला एक चमचा बारीक चिरलेला लसूण आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता या सर्वांना आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचं आहे. एका मिनिटानंतर यामध्ये आपल्याला दोन बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. आता हे कांदे देखील आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनिटानंतर यामध्ये मी तीन जाडसर चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालणार आहे. त्यासोबतच अर्धी वाटी चणा डाळ मी एक ते दोन तासांसाठी भिजत घातलेली होती, ती आता कढईमध्ये घालणार आहे. आता ही चणा डाळ आपल्याला तीन ते चार मिनिटापर्यंत परतून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटानंतर यामध्ये एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद आपल्याला घालायची आहे. आता ही मीठ आणि हळद आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. त्यानंतर झाकण लावून ही चणा डाळ आपल्याला चार मिनिटापर्यंत शिजू द्यायची आहे. चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकता डाळ अगदी व्यवस्थितपणे शिजल्या गेलेली आहे. आता यामध्ये मी एक पाचशे ग्रॅम कोबीचा गड्डा व्यवस्थितपणे धुवून चिरून घेतलेला आहे, तो कढईमध्ये घालणार आहे. आता ही कोबी आपल्याला तीन ते चार मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. कोबी व्यवस्थितपणे परतल्या गेल्यानंतर याला झाकण लावून आपल्याला दहा मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांच्या अंतराने कोबी आपल्याला एकदा मध्ये मध्ये परतून घ्यायची आहे, जेणेकरून ती खाली डागणार नाही. दहा मिनिटानंतर यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तुम्ही बघू शकता कोबीची चटपटीत सुकी भाजी अगदी तयार आहे. लहान मुलांना टिफिनला द्या, ही नक्की आवडेल. तुम्ही देखील ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.